नऊ जुलै दोन हजार पंचवीस बुधवारची सायंकाळ साडेसहा वाजेची वेळ ही स्वप्नील टापसे याची अखेरची ठरली. अंगाचा थरकाप भयावह करणारी ही घटना नाशिकच्या वाडीवऱ्हे या ठिकाणी व्ही टी सी चौफुलीजवळ घडली. स्वप्नील हा जॉब करत असताना इगतपुरीवरून घरी परतताना वाडीवरायच्या इथे पेट्रोल पंपावर मोटरसायकलमध्ये पेट्रोल भरलं आणि त्याचं दीड महिन्यापूर्वीच आत्ता लग्न झालेलं होतं. सहा वाजता त्यानं पत्नीला फोन करून सांगितलं की अर्ध्या तासात घरी येतो. त्याचा तो फोन अखेरचा ठरला. पुढे जात असताना व्ही टी सीजवळ स्पीड ब्रेकरवर त्याच्या अज्ञात वाहनानं पाठीमागून इतकी जोरात धडक दिली की परिस्थिती अतिशय भयावह होती. या परिस्थितीत रस्त्यावर तो दोन ते अडीच तास पडलेला होता. त्याला कोणीही मदतीला धावून आलं नाही. रात्री आठच्या दरम्यान रुग्णवाहिका घ्यायला आली, त्यावेळेस स्वप्नील या जगाला सोडून गेला होता. नंतर शासकीय रुग्णालयात त्याला दाखल करण्यात आलं. अपघाताचा इतका भीषण होता की अंगाचा थरकाप करणारा होता. डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. स्वप्नीलचं वय वर्ष चौतीस होतं. त्याचं बालपण विंचूरला सुनील क्षीरसागर यांच्या मामाच्या गावी गेलं, कारण स्वप्नीलची आई लहान असतानाच गेलेली आहे आणि त्याचं सर्व शिक्षण संगोपन मामाकडे झालं. उर्वरित शिक्षण नाशिकला मावशी स्वाती वटारे आणि ज्योती वारे यांच्याकडे राहून ब्रह्मा व्हॅली त्र्यंबकेश्वर एम बी ए पूर्ण केलं. या घटनेमुळे वारे, वटारे, क्षीरसागर आणि टापसे कुटुंबियांवर मोठा दुःखाचा डोंगर कोसळला असून स्वप्नीलच्या पश्चात पत्नी, मोठा भाऊ, मामा, मामी, मावशा, काका, मामे भाऊ, मावस भाऊ, भावजई, पुतणी असा परिवार आहे. परिवाराकडून आणि मोठा भाऊ प्रणित टापसे याची अशी मागणी होत आहे की हा अपघात झाला तेव्हा वाहन कोणी बघितलं असेल तर अठ्ठ्याण्णव दोनशे पंचवीस पंच्याऐंशी तीनशे पाच या क्रमांकावर संपर्क करावा, अशी दुःखद अंतकरणानं त्यांनी मागणी केली आहे. vedh news साठी प्रतिनिधी सुनील क्षीरसागर, विंचूर.